मराठी सिनेसृष्टीतील आघाडीच्या अभिनेत्यांपैकी एक म्हणजेच स्वप्नील जोशी. स्वप्नील जोशीने आजवर रोमॅन्टिक चित्रपटांमध्ये काम केलं आहे, त्यामुळे त्याला मराठी सिनेसृष्टीतील चॉकलेट हिरो म्हणून ओळखलं जातं. पण आता लवकरच स्वप्नील जोशी कधीही न पाहिलेल्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. अभिनेता स्वप्नील जोशी आगामी जिलेबी चित्रपटात झळकणार आहे. या चित्रपटात त्याच्या सोबतीला प्रसाद ओक आणि शिवानी सुर्वे पाहायला मिळणार आहे. या चित्रपटात स्वप्नील विजय करमरकर या डॅशिंग पोलीस अधिकाऱ्याच्या भूमिकेत पाहायला मिळणार आहे. या चित्रपटाचा दमदार मोशन पोस्टर नुकताच समोर आला आहे. आनंद पंडित मोशन पिक्चर निर्मित असलेला खुमासदार जिलेबी 17 जानेवारीपासून आपल्या मनोरंजनासाठी सज्ज झाला आहे. जिलेबी चित्रपटाविषयी आपल्या भूमिकेबद्दल स्वप्नील जोशी म्हणाला, आपला पोलिसी खाकी दाखवत चोख कामगिरी बजावणारा हा पोलीस अधिकारी आहे. माझ्या आजवरच्या भूमिकेपेक्षा वेगळी भूमिका करायला मिळाल्याचा मला आनंद आहे. विशेष म्हणजे पोलिसांचा अंदाज, त्याच्या जबरदस्त व्यक्तिमत्वाचा लहेजा, हे सगळं करण्यात एक वेगळी मजा आहे. पुढे स्वप्नील म्हणाले की प्रेक्षकांचा निखळ मनोरंजन करणारा जिलेबी हा चित्रपट आहे. भूमिका कोणत्याही प्रकारची असली तरी ती चांगली व्हावी यासाठी कलाकारांना कष्ट घ्यावे लागतात. एकाच प्रकारच्या भूमिकेमध्ये अडकून पडायचे नसल्याने ही वेगळी भूमिका स्वीकारल्याचं स्वप्नील म्हणाला आहे. स्वादिष्ट जिलेबी वेगवेगळ्या प्रक्रियेमधून जात असते. जिलेबी हा चित्रपट सुद्धा वेगवेगळ्या चवीचा आस्वाद आपल्याला देणार आहे, ज्यात विविध व्यक्तिरेखा, त्यांचे स्वभाव वैशिष्ट्ये आणि सोबतीला रहस्याचा थरार असं बरंच काही या चित्रपटात आहे. तर जिलेबी हा चित्रपट पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.